नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत राक्षस आणि राजा यांची गोष्ट. एका गावामध्ये एक राजकुमार राहत होता. तो शूर व निर्भयी होता. एक दिवस शिकार करण्यासाठी तो जंगलामध्ये गेला. तिथे त्याला एक भव्य दिव्य राक्षस दिसतो. त्या राक्षसाला खूप भूक लागली असल्यामुळे तो राजकुमाराला खाण्याची धमकी देतो व त्याला म्हणतो, मी आता तुला खाणार. यावर राजकुमार राक्षसाला म्हणतो की मी पण तुला शस्त्राने मारून टाकेन. राजकुमार शूर असल्याने राक्षसाबरोबर खूप वेळ लढाई करतो. राक्षसालाही आश्चर्य वाटते की हा मला घाबरत नाही. त्यामुळे राजकुमाराला तो विचारतो, तू मला खरंच घाबरत नाहीस? यावर राजकुमार त्याला उत्तर देतो की माझ्या बेंबीमध्ये एक अनमोल हिरा आहे, तोच माझे शस्त्र आहे. जर तू मला मारून टाकलेस तर तू पण मरशील. त्यामुळे मला घाबरायचं काहीच कारण नाही. त्या शस्त्राचा मी कधीही वापर करू शकतो. हे राजकुमाराचे म्हणणे राक्षसाला खरे वाटते आणि राक्षस त्या राजकुमाराला सोडून देतो. प्रत्यक्षात राजकुमाराच्या बेंबीमध्ये कुठलाही हिरा नसतो किंवा कुठलंही शस्त्र नसतं. हे राजकुमाराचं निव्वळ नाटक असतं. त्यावेळी या युक्तीचा तो प्रयोग करतो. या गोष्टीचं तात्पर्य असं, जिथे आपली शक्ती कामी येत नाही तिथे युक्तीचा वापर करावा. अशाच प्रकारच्या आजीबाईच्या छान छान गोष्टी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ढुम ढुम ढुमाक.